बातकंबा शाळेजवळील वळणावर गॅस टँकर उलटला गळतीमुळे खळबळ नागरिकांचे स्थलांतर टँकरमधून गॅसची गळती सुरू झाल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे घटनेची माहिती मिळताच रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग पोलीस अधीक्षक नितीन बगाटे प्रांत अधिकारी जीवन देसाई यांनी घटनास्थळी धाव घेतली सुरक्षितता म्हणून आजूबाजूच्या नागरिकांना तातडीनं ना स्थलांतरित करण्यात आलं आहे अपघातग्रस्त टँकरमधील गळती सध्या नियंत्रणात आली असून परिस्थिती आटोक्यात असल्याचं प्राथमिक वृत्त आहे वाहन चालकांसाठी पर्यायी मार्गाने जाण्याचं आवाहन करण्यात आलंय हातखंबा ते लांजा मार्गासाठी कुवार बाव मार्गे खुला करण्यात आला असून कोल्हापूरकडे जाणारी वाहतूक बाव नदी मार्गे वळवण्यात येत आहे दरम्यान हातखंबा पाली मार्गे वाहतुकीसाठी पूर्णतः बंद करण्यात आलाय सर या ठिकाणी मुंबई गोवा मार्ग महामार्ग गो, पूर्णपणे ठप्पा आहे काय कंद आहे काय मुंबई गोवा मार्गावर आत्मंबाहे एटीन मेट्रिक टन एल पी जीचा गॅस टँकर जो आहे त्याच्या प्रायव्हेट कंपनीचा तो पलटी खाली पुलाच्या खाली पडलेला आहे त्यामध्ये गॅस जो आहे लिकेज जो होत होता तर एम आय डी सीची टीम जिल्हा प्रशासन जिल्हा पोलीस दल यांनी योग्य रीतीने परिस्थिती हाताळून जी एम आय डी सीची एस टीम आहे त्यांनी तात्पुरता तो गॅस टँकरचं लिकेज ते बंद करण्यात आलेला आहे आणि ई आर बी व्हेकल जी आहे रेस्क्यू ये ती येणार आहे त्याच्यानंतर तो गॅस त्याच्यात ट्रान्सफर करण्यात येईल तोपर्यंत जिल्हा पोलीस दलाने दोन्ही बाजूची ट्रॅफिक आम्ही डायव्हर्ट केलेली आहे एम आय डी सीची टीम सध्या घटनास्थळी उपस्थित आहे जिल्ह्याचे कलेक्टरसुद्धा इथे उपस्थित होते आम्ही त्यांनी योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे माननीय पालकमंत्र्यांनासुद्धा आम्ही माहिती दिलेली आहे ते वेगवेगळी याची माहिती घेत आहेत ई आर बी व्हेहीकल येऊन ते पूर्णपणे गॅस ट्रान्सफर झाल्यानंतर मुंबई गोवा मार्गावरती वाहतूक जी आहे ती सुरळीत करण्या साधारण किती तासानंतर ही वाहतूक सुरू काय करण्या ए आर बी व्हेकल आलेली नाही आहे त्याला पाच ते सहा घंटे साधारणतः लागतात आल्यावरती रेस्क्यू टीम पूर्णपणे आढावा घेऊन त्यानंतरच ती गॅस टँकर पूर्ण खाली झाल्यानंतरच आम्ही ती वाहतूक सुरळीत सुरू करतो सर असं एक समजतं की इथल्या रहिवाशांना आजूबाजूच्या स्थळावर हलवलं गेलं आहे त्या गावातल्या लोकांना इथं हलवलं गेलेलं आहे कारण गॅस टँकर जो आहे डेंजरस आहे ब्लास्ट झाल्यानंतर गावांच्या गावकऱ्यांच्या जीवाला दुःख असू शकतो त्यामुळे त्यांनाही सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे